थोर तपस्वी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त धर्मसोहळा भावभक्तीच्या वातावरणात सुरू आहे. जय बाबाजी भक्त परिवारातर्फे या सोहळ्यात श्रीराम कथा, श्रीराम सीता जन्मोत्सव सोहळा उत्साहात संपन्न झाला. याच अनुषंगानं श्रीराम विजयभद्र एक हजार आठ कुंडात्मक कार्यसिद्धी यज्ञ इथे सुरू आहे. दोन सत्रात होणाऱ्या या यज्ञात लक्ष्मीनारायण जोडप्यांना यजमानपद दिलं जातंय. त्याचबरोबर विशेष करून महिला भगिनींना यज्ञात आहुती देण्याची संधी दिली जात असल्याचं विलासशास्त्री कुलकर्णी यांनी सांगितलंय.
निष्काम कर्मयोगी हा निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी बाबाजींचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबांच्या कृपा आशीर्वादाने बाबाजींच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी होत असलेल्या अनेक उपक्रमामध्ये एक उपक्रम आहे श्रीराम विजय भद्र एकशे आठ कुंडात्मक कार्यसिद्धी यज्ञ. ह्या यज्ञामध्ये चार चार दिवसाचे दोन सत्र करण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये लक्ष्मीनारायण जोडपे निश्चित करण्यात आलेले. पण रोज एका तीन तासाच्या सत्रामध्ये माता भगिनींना संधी त्या ठिकाणी जा दिली जाते की महिला सक्षमीकरण ह्या हेतूने अनेक माता भगिनींना त्या ठिकाणी संधी दिली जाते आणि त्या माता भगिनींच्या हातून आहुती दिली जाते. आज या ठिकाणी सर्व माता भगिनी आपल्या परिवारातील लहान मुलांना चांगले संस्कार लागण्यासाठी, जसं आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे, पण त्याच्या आधी पहिले जिजामाता जन्माला आली पाहिजे. माता भगिनींना योग्य प्रेरणा मिळावी म्हणून माता भगिनीला या यज्ञाला बसून त्यांच्या हातून विहित आहुती करून ज्यांच्या काही ज्या अडीअडचणी असतील, समस्या असतील, काही माता भगिनींना पुत्रसंतती नाही आहे, काहींचं विवाह होत नाही किंवा अनेक माता भगिनीच्या घरामध्ये असलेले कटकटी वाद विवाद हे कुठंतरी संपले पाहिजे, त्यांचा परिवार सुखी झाला पाहिजे, या हेतूने अनेक माता भगिनींना या ठिकाणी बाबाजींनी संधी दिली आहे. या संधीमधून त्यांच्या हातून विहित यज्ञकर्म करून की एखादा व्यक्ती जन्माला आला त्याच्या कुंडलीमध्ये दोष असतो, पितृदोष असतो, शापकोप दोष त्या ठिकाणी असतो आणि अशा अनेक प्रकारचे दोष जाण्यासाठी काहीतरी विहित यज्ञकर्म आपण केलं पाहिजे. पण ते यज्ञकर्म करण्याला तळागाळातील लोकांना तोपर्यंत त्यांच्यापर्यंत संदेश जात नाही आणि त्यांना ती संधी मिळत नाही. पण हा संदेश बाबाजींनी सर्वांपर्यंत पोहोचून सर्व माता भगिनीला इथे यज्ञपूजेला बसण्याची संधी दिली आणि त्या माता भगिनींच्या माध्यमातून या यज्ञामध्ये होम हवन पूजा करून त्यांच्या परिवाराच्या सुखशांतीसाठी, त्याचबरोबर बावीस जानेवारीला होणाऱ्या अयोध्येमधील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेसाठी पुण्य ह्या यज्ञामध्ये आणि ह्या अनुष्ठानामध्ये जेही काही पुण्य होईल ते संकल्पपूर्वक की राम प्रभू रामचंद्रांनी त्यांच्या वनवास काळामध्ये जास्तीत जास्त वेळ या तपोवनामध्ये घातला आणि म्हणून ह्या भूमीतून सुरुवात झाली पाहिजे पुण्य प्रदान अर्पण समर्पण करण्याची, म्हणून या भूमीत हा यज्ञ करून इथं होणारं यज्ञ पुण्य हे सर्व प्रभू रामचंद्रांच्या चरणी अयोध्येमध्ये होणाऱ्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेसाठी त्या ठिकाणी अर्पण केलं पाहिजे. व्यसनमुक्त समाज निर्माण व्हावा, आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक म्हणून संस्कारित मुलं तयार व्हावे, त्याचबरोबर राम मंदिर होणाऱ्या राम मंदिराला त्या ठिकाणी पुण्य अर्पण करता यावं ह्या हेतूने या ठिकाणी हा यज्ञ आयोजित करण्यात आला आहे. सर्वांना त्या निमित्ताने संधी दिली आहे. जय बाबाजी.
अनंत विभूषित महामंडलेश्वर समर्थ सद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये धर्मसोहळ्यात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत.
स्मरणापर्यंत असं एखादं पुण्यस्मरण जर चुकीनं राहिलं असेल की ज्यामध्ये ज्यांची उपस्थिती राहिली नाही, पण आता ज्यांनी सांगितलं या चौतीसाव्या पुण्यस्मरणापासून तर जोपर्यंत माझा स्वर चालू राहील तोपर्यंत एकही पुण्यस्मरणामध्ये खंड होणार नाही, असे आदरणीय सम्राट म्हणायला ज्यांना अजिबात काही अडचण नाही असे सन्मान्य राजेश दादा सरकटे, आदरणीय राजेश दादांचं पूजन या ठिकाणी आपण संपन्न.
या प्रसंगी श्रीराम कथा प्रसंगी श्रीराम सीता विवाहाचा सोहळा भाविकांनी नाचून गाऊन साजरा केला. त्यामुळे इथे प्रत्यक्षात अयोध्या नगरी अवतरल्याचा आभास निर्माण झाला होता. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.